अनेकदा एकाच नावाची दोन माणसं असली तर गोंधळ हा उडतोच. त्यातच त्या दोन्हीही व्यक्ती एकाच क्षेत्रात काम करणाऱ्या असतील तर आणखीनच गोंधळ उडतो. कलाक्षेत्रात असे एकाच नावाच्या दोन व्यक्ती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण त्यामुळे समोरची व्यक्ती नेमकी कुणाबद्दल बरं बोलतेय याचा गोंधळ हा उडतो. यावर अभिनेत्री sonali kulkarni हिने तिचा अनुभव आणि तिचं मत मांडलं आहे. आता तुम्ही म्हणाल की नेमकी कोणती sonali kulkarni? उडाला ना गोंधळ? मराठी सिनेसृष्टीत दोन sonali kulkarni आहेत. एक म्हणजे सिनियर आणि दुसरी म्हणजे ज्युनियर sonali kulkarni. या दोघीही एका क्षेत्रात काम करत असल्याने अनेकांचा संभ्रम हा होतो. यावर सिनियर सोनाली कुलकर्णीने आपलं मत हे अगदी परखडपणे मांडलं आहे. एका मुलाखतीत बोलत असताना सिनियर सोनाली कुलकर्णीने सांगितले आहे की, मला माझ्या नावाचा इतका त्रास होतो की मी काही सांगूच शकत नाही. मी इतकं काम करूनही अजूनही मला दररोज सांगावं लागतं की मी ती सोनाली नाही. मी जेव्हा नाव सांगते तेव्हा मी सांगते की हवं तर माझे सिनेमे मला विचारा. मला कितीतरी लोकांचे चुकीचे फोन येतात. ज्या कार्यक्रमाला मला बोलवलेलंच नसतं त्यासाठी मला अनोळखी लोकांचे फोन येतात, असं यावेळेस सोनाली कुलकर्णीने म्हटलं आहे. तसेच ते पुढे म्हणाले आहे की, या सगळ्याबद्दल मी नव्या सोनाली कुलकर्णीला सांगूनही झालं. अनेकांकडून तिला निरोप देखील पाठवला आहे. पण तिचंही बरोबर आहे, कारण तिचंही नाव ते नावच आहे. पण अलीकडेच मी एका ठिकाणी वाचलं आहे की कियारा अडवाणीचं खरं नाव हे आलिया आहे. पण सिनेसृष्टीत येण्याआधीच तिने तिचं नाव बदललं, कारण या क्षेत्रात ऑलरेडी एक आलिया नावाची आहे. या दोन्ही अभिनेत्रींचं नाव हे सेम आहे, परंतु त्यांचं आडनाव वेगळं आहे. तरी देखील कियाराने तिचं मूळ नाव हे बदललं. मुलीच्या अस्तित्वाची आणि स्वतःच्या अस्तित्वाची काळजी घेण्यासाठी तिने स्वतःचं नाव बदललं. सगळ्यांना आपल्या नावाचा अभिमान आहे, ते स्वाभाविकच आहे, पण माझा त्रास मी दररोज पचवण्याचा प्रयत्न करते, असं देखील यावेळेस सोनालीने सांगितलं आहे. इतकं काम करूनही आज सांगत बसावं लागतं की मी नेमकी कोणती सोनाली आहे आणि चुकीच्या फोनला उत्तर देत बसावं लागतं. थोडी तरी माझ्या नावाची काळजी घेता आली असती तर मला किंचित बरं वाटलं असतं, असं यावेळेस सोनालीने तिचं मत हे मांडलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच मनोरंजन क्षेत्रातील ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.